मित्रांनो, समोर दिसतंय बघा Devgad हायस्कूल आहे आणि हे समोरचं ऑफिस आहे आणि बाजूला वर्ग वगैरे आहेत आणि हे समोर बिल्ड कोणामध्ये ग्रंथालय आता नवीनमध्ये. चला आता आपण जाऊया बाकीचा व्हिडिओ बघायला. आत आलो आहे. हे बघा, हा गुरुदक्षिणा हॉल आहे. अ, नमस्कार मित्रांनो, देवाचा गड देवगड या यूट्यूब चॅनल तुम्हाला सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण आलो शेठ शेठ मफतलाल गगलभाई हायस्कूल या शाळेमध्ये. आणि चला तर आपण काही जणांची आठवण असणारे एक हायस्कूलमध्ये आपण आज व्हिजिट करूया. चला तर तुम्ही पण बघा हायस्कूल कसं आहे आणि पहिलं कसं होतं आणि आत्ता काय काय बदल झाला तोही व्हिडिओमध्ये दाखवतो. चला तर मित्रांनो, हा गुरुदक्षिणा हॉल आहे. इथे कराटे वगैरे बरेचसे कार्यक्रम वगैरे होतात. बरेचसे म्हणजे इथे कराटेचं पण अ, चालू होतं आमच्या टायमिंगला पण आणि अ, सांस्कृतिक कार्यक्रम पण होतात इथे. आणि हे मेन आपले ऑफिस आहे. इथे पहिले परेड्स वगैरे घ्यायचे स्टार्टिंगला वगैरे. आणि इथे मित्रांनो पहिलं समोर आता हे मोडलं आहे, इथे स्टेज होतं आणि आताचं स्टेज इथे आहे. आणि एक अ, मिलिंद सदानंद पवार पूर्ण प्राथमिक शाळा हे बघा दिसतंय तुम्हाला हे. आणि मित्रांनो इथे खाली बघा तुम्हाला तर ते रिक्षा लागली आहे, तिथे कॅन्टीन होतं, त्याच्या बाजूला एक हे होतं, बरेचसे वर्ग वगैरे होते, पाचवी सहावीचे वगैरे. प्लस आता हे जुनं ग्रंथालय आहे मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. हे बघा ग्रंथालय नाव दिसतंय तुम्हाला, हे जुनं ग्रंथालय. आणि वर आमचा सहावीचा क्लास वगैरे होता. असं बरंचसं आहे मित्रांनो, काही जुनी आठवणी पण इथे आहेत. ग्रंथालय हे आपलं आहे कॅन्टीन मित्रांनो. चला तर बऱ्याच वर्षांनी आपण आलो आहे. बघा सातवी अ, सातवी प. मित्रांनो बघा दिसतंय तुम्हाला कॅन्टीन, हे पहिल्यापासून तसंच आहे, अजून काही बदल झाला नाही आहे. पण आता बांदेकरांच्या ऐवजी दुसरे कोणतरी गृहस्थ आहेत त्यांच्याने घेतलं आहे चालवायला. कोणाला इथे आठवणी असतील तर नक्की कळवा कमेंटमध्ये. चला तर आणि आता किती वर्ष तुम्ही करताय?
देवगडमध्ये पंधरा वर्ष तायक्वांदोचे क्लास चालू कर केलेले.
आणि आता ते प्रशिक्षणासाठी किती मुलं आहेत एकूण?
आता माझ्याकडे एक पंचवीस मुलं आहेत क्लासला रेग्युलर.
पंचवीस मुलं आहेत ना? ठीक आहे. आणि आता किती वर्ष अ, पूर्ण व्हायला लागतात कराटेचं?
स्वतः कसं मुलं जेवढे वर्ष करतील तेवढे वर्ष करू शकतात, कारण ह्या शालेय स्पर्धा पण असतात, असोसिएशनच्या पण स्पर्धा असतात.
हम्म.
परत तसंच म्हणजे शालेय स्तरावर खेळू शकतात, युनिव्हर्सिटीला खेळू शकतात. त्यामुळं F Y S Y T Y किती वर्ष पण करू शकतो, म्हणजे एकदा जॉईन झाल्यानंतर.
ठीक आहे. आणि याला वयाची मर्यादा वगैरे?
वयाची मर्यादा म्हणजे साडेचार वर्षापासून मी तरी स्वतः मुलाला शिकवते, त्याला काय वयोमर्यादा नाही, किती वर्ष पण करू शकतो.
ओके, चालेल. आणि अ, नवीन जॉईनिंग असेल त्याचा वय जास्त असेल तर?
तरी सुद्धा म्हणजे त्याची कॅपॅसिटी असली तर तो करू शकतो.
Okay okay.
ठीक आहे, धन्यवाद मॅडम. डिफेन्स डिफेन्ससाठी या तुम्हाला कुठे काही जॉईनिंग करायची असेल तर नक्की या. आणि या मॅडमचा मी नंबर वगैरे देतो. आणि Devgad हायस्कूलमध्येच आहे ते ही नवीन बिल्डिंगमध्येच. मित्रांनो आता इथे बॅक साईडला मित्रांनो बंद करताय. हां हां आता ह्याच्या मागे मित्रांनो बघा एक हे आपले मैदान आहे. पहिले आमचे बरेचसे क्रिकेटचे स्पर्धा वगैरे व्हायचे. आणि हा रोड आहे मित्रांनो, ते मेन गेटकडे जाणार रोड दिसतोय मित्रांनो. गेट आहे तिथून आत. आणि आता असे बरेचसे प्रयोग बदल झालेले आहेत मित्रांनो. आणि इथे बघा आपल्या एक सबस्क्रायबर कदाचित असणार ते. आणि प्रत्यक्ष क्रम पावसात तर खूप मजा येते मित्रांनो इथे, एकदम निसर्गरम्य असतं वातावरण. आणि आमचे पण बरेचसे आठवणी आहेत इथे. चला तर व्हिडिओ इथंच थांबूया. मित्रांनो आपण आता सेल्फ डिफेन्सचं एक प्रॅक्टिकल म्हणून आपण तायक्वांडो कराटे वगैरे बघितलं आहे. आणि श्वेता मॅडमांनी पण बरीचशी माहिती दिली आम्हाला. आणि आपण हायस्कूल पण बघितलं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला डिस्क्रिप्शन नंबरवर त्यांचा देतो, कदाचित तुम्हाला जॉईनिंग करायचं असेल कराटेमध्ये तर नक्की संपर्क करा त्यांच्याशी. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.